Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भारतात पहिल्यांदाच Paralympic Committee of India, Parashooting Association of इंडियाच्या मान्यतेने व ए जी सी स्पोर्ट्स व पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने खेलोत्सव पॅरा एडिशन दोन हजार पंचवीस क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही स्पर्धा श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल, म्हाळुंगे, पुणे येथे अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडणार आहे, अशी माहिती पद्मश्री व पॅरालिम्पिक स्पर्धेत पहिले सुवर्णपदक पटकावणारे मुरलीकांत पेटकर, आयोजक आकाश कुंभार आणि आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचे कार्यकारी अधिकारी मनोहर मुकुंद जगताप, आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचे संचालक अजय मुकुंद जगताप यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. या पत्रकार परिषदेला आयोजक संस्थेचे रफिक खान, कपिल मिसाळ, विष्णू धोत्रे, किरण लोहार आदी पदाधिकारी व आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचे अधिकारी उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये पॅरा नेमबाजी, पॅरा जलतरण, पॅरा ॲथलेटिक्स व व्हीलचेअर बास्केटबॉल या खेळांचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेतील कामगिरीतून खेळाडूंची अल ऐन दोन हजार पंचवीस विश्वचषक आणि अन्य आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड केली जाणार आहे. या स्पर्धेत टोकियो व पॅरिस पॅरिस पॅरालिम्पिक सुवर्णपदक विजेती अवनी लेखरा, कांस्यपदक विजेती मोनू अग्रवाल, रुबीना फ्रान्सिस यांच्यासह तेरा पॅरालिम्पियन, पन्नास आंतरराष्ट्रीय पातळीवरील खेळाडू व देशभरातून सहाशेपेक्षा अधिक खेळाडू सहभागी होणार आहेत. या स्पर्धेचे पंधरा आंतरराष्ट्रीय पंच, पंधरा राष्ट्रीय पंच, पंधरा अधिकारी व पन्नास स्वयंसेवक काम पाहणार आहेत. या स्पर्धेमधून पंचवीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर या कालावधीत अल ऐन दुबई येथे होणाऱ्या पॅरा नेमबाजी विश्वचषकासाठी भारतीय संघाची निवड होईल. अल ऐन दुबई दौऱ्याचा संपूर्ण खर्च केंद्र सरकार करणार आहे. त्यामुळे भारतीय संघाची स्थान मिळवण्यासाठी या स्पर्धेत अनेक चुरशीच्या लढती होतील. पॅरा जलतरणमध्ये चौदा विभागात स्पर्धा होणार आहे. पॅरा ॲथलेटिक्समध्ये एकोणपन्नास विभागात स्पर्धा होणार आहे. ए जी सी स्पोर्ट्समुळे व त्यांच्या पुढाकाराने दिव्यांग खेळाडूंना खेलोत्सव पॅरा एडिशन स्वरूपात एक नवीन व्यासपीठ मिळाले आहे, असा दावा संयोजकांच्या वतीने करण्यात आला आहे. आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीज he real estate व बांधकाम, शिक्षण, सौरऊर्जा व हरित ऊर्जा, पर्यटन व हॉस्पिटॅलिटी, ऑटोमोबाईल व लॉजिस्टिक, इव्हेंट मॅनेजमेंट, मीडिया व मनोरंजन अशा विविध क्षेत्रात काम करणारी संस्था आहे. सामाजिक भान ठेवून ग्रामीण विकास आणि युवकांची प्रगती यासाठी ही संस्था कार्यरत आहे. ए जी सी स्पोर्ट्स व ही क्रीडा वाहिनी आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचा भाग असून विशेषतः ग्रामीण भागात क्रीडा क्षेत्राला व ग्रामीण खेळाडूंना, दिव्यांग खेळाडूंना राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध करून देऊन प्रोत्साहित करणे हे या वाहिनीचे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे.
आकाश कुंभार. मी अ, खे खेल उत्सव या स्पर्धेचा चेअरमॅन आहे आणि ह्यामध्ये पहिल्यांदाच ए जी सी स्पोर्ट्स यांच्या पु आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या पुढाकाराने व Paralympic Committee of India, Parashooting Association of India यांच्या मदतीने आणि यांच्या मान्यतेने अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या कालावधीत श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे खेल उत्सव या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या आयोजनासाठी सर्व मदत जी आहे ती ए जी सी स्पोर्ट्स आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीजनं केली, त्यांचे खूप खूप आभार. ह्या स्पर्धेमध्ये पॅरानेमबाजी, पॅरा जलतरण, त्याच्यानंतर पॅरा ॲथलीट्स आणि व्हीलचेअर बास्केटबॉल असे खेळ होणार आहेत. या स्पर्धेचा मुख्य उद्देश म्हणजे दोन हजार छत्तीस जे ऑलिम्पिक भारतात होऊ शकतं त्या दृष्टीने एक महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामध्ये जसं आमचे सर आहेत मुरलीकांत पेटकर सर, त्यांचं जे स्वप्न आहे पन्नास मेडलचं, ते पूर्ण होण्याच्या उद्देशानं या स्पर्धेपासून एक पुढे पाऊल पडत आहे. या स्पर्धेमधनं नुसती स्पर्धा होत नाही आहे, या स्पर्धेतनं पॅरानेमबाजी संघाच्या भारतीय संघाची पॅरानेमबाजी भारतीय संघाची निवड होईल. त्याच्यामध्ये आलिन दुबई येथे विश्वचषक होणारे पॅरानेमबाजीचं, त्यासाठी भारतीय संघाची निवड होईल आणि ह्या दुबई दौऱ्याचा संपूर्ण खर्च जो आहे तो केंद्र सरकार करणार आहे. खेळाडूंना कुठलाही खर्च करायचा नाही आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून दुबईचा दुबई दौऱ्याचा खर्च होणार आहे. या स्पर्धेमध्ये डबल गोल्ड मेडलिस्ट अवनी लेखरा, कांस्य पदक विजेत्या मोना अगरवाल, रो कांस्य पदक विजेत्या रुबीना फ्रान्सेस, त्याच्यानंतर टोकियो सिल्वर मेडल व कांस्य पदक मेडल विजेते मनीष नरवाल यांच्यासारखे सोळा ऑलिम्पिक खेळाडू सहभागी होणार आहेत. तसेच पूर्ण देशभरातून सहाशेपेक्षा अधिक खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. आतापर्यंत अडीचशे लोकांनी नोंदणी केलेली आहे.
भारत माता की. आज या प्रसिद्धीसाठी मला इथं बोलवल्याबद्दल मी कंपनी सर्व पत्रकार मेंबर्स आणि आणि स्पेशली पॅरा ऑलिम्पिक स्विमिंगचे अध्यक्ष राजाराम घाट ते इथं उपस्थित आहेत. म्हणजे आमची जी कमिटी आहे सगळी आतापर्यंत हे स्पोर्ट्स चालू आताच नाही, नाईन्टीन सिक्स्टी एट पासून हे पॅरालिम्पिक्स गेम चालू झाले. हे गेम्स चालू हँडिकॅप जे स्पोर्ट्स चालू केले हे विजय मर्चंट यांनी सगळ्यात पहिल्यांदा भारतात स्पोर्ट्स चालू केले. तेव्हापासून राजाराम घाट छोटासा मुलगा असताना तेव्हापासून मी त्यांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आणि भारतामध्ये मी ऑलिम्पिकला वर्ल्ड रेकॉर्ड सगळं करून सगळे हे केले. पण मला चॅलेंज करणारा इंटरनॅशनल मध्ये नाही, पण भारतामध्ये हा एकटाच घाट म्हणून आहे. त्यांनी आतापर्यंत बरंच एवढी लाईफ मध्ये जोर लावून हे केलं की पेटकरांना एकदा हरवायचं, पण ते काही जमलं नाही.
पण कुठल्या त्यांना पण आता महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी शिवछत्रपती अवॉर्ड दिलेले आहे. आता मेन मुद्द्याचं म्हणजे ही जी कमिटीने ते कुंभार साहेबांनी जे लोगो बनवून आपल्या पुढं पाच गेम्स चालू करून ऑलिम्पिकला आहे. पूर्वी काय असं कसं असायचं की हँडिकॅपला कोणी विचारलंय, ए लंगडे, ए पागडे, असं चिडवत होते. आता तसं काही भारतामध्ये आता तसं राहिलं नाही. आता सगळे जे आहेत अपंग वगैरे त्यांना विकलांग म्हणून बोलतात. पहिले तर एकदम काही कसंही बोलत होते, आता तसं नाही. भारत आता प्रथम देश झालाय जो की जगामध्ये अपंग लोकांना काहीतरी रिस्पेक्ट होते. आता सध्या तुम्ही काही लोकांनी चंदू चॅम्पियन माझा पिक्चर बघितला असेल तर त्याच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे आतापर्यंत भारतामध्ये आपलं भारत पाठीमागे का राहतो ते एक सांगायचं म्हणजे उद्देश असा की फेडरेशन्स जे खेळ चालू होतात तर ते चांगल्या मुल चांगले जिथं चांगले कोच आहेत तिथं स्टुडंट नाही, स्टुडंट चांगले आहेत तिथं कोच नाही, अशी आपल्या भारताची परिस्थिती आहे. पण आता तसं राहिलेलं नाही. आता अकॅडमी बनायला लागले, चांगल्या तरुण लोक लोक सगळ्यांना मदत करायला लागले. पण अकॅडमी बनवून हे काय फक्त सिटीमध्ये बनवतात, हे रुरल एरियामध्ये बनवलं तर लोकांना त्यामध्ये स्पोर्ट्स मिळते. आता जे हे असोसिएशननी ऑलिम्पिकसाठी तयारी केली आहे त्यामध्ये हे करत आहे. तर माझा पण या फेडरेशनचा उद्देश नाही काय की माझा चंदू चॅम्पियन पिक्चर बघून एक भारताने अपंग लोकांनी एकोणतीस मेडल आणले होते. तर मी गेल्या टायमापासून दिल्लीला जे आग्रह केलं की पन्नास गोल्ड मेडल्स आपल्या अपंग लोकांनी आणावं आणि त्याच्यासाठी आता हे कुंभार साहेबांनी पण आता असोसिएशन चालू केले. तर मी बोलल्याप्रमाणे भारतामध्ये अनेक संस्था जे पॅरा कमिटीला मंजूर करून हे केलेले त्या टीम्स हे करायला लागले. आणि माझा जास्त उद्देश हे हे नाही की भारताला जसं मी भारताला पहिलं गोल्ड मेडल ऑलिम्पिकच्या भारताला घेतलं त्या टायमाला जी खुशी करून देशाला नाव उंच केलं, तसं आपण सगळ्यांनी प्रसिद्ध. आता मी हे जे मेडल लावून कशासाठी येतो की लोकांनी हे मेडल्स बघावे. आता यात एवढे प्रसिद्ध आहे, पद्मश्री किती लोकांनी यात बघितले, ऑलिम्पिकचं गोल्ड कोणी बघितले, पेशवे अवॉर्ड सुरू होते. तर माझ्याकडे इतके पदक आहेत की जे ज्याला मी आता घरी एक छोटंसं म्युझियम बनवलंय. तर आपण सर्वांनी कधी बी ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल, जसं गोल्ड मेडल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.